माननीय चेअरमन आदरणीय Sharad Lad.
एका अत्यंत उत्कृष्ट अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं अमृतमय आमनापूर या विशेष अंकाचा प्रकाशन सोहळा आज आमनापूर नगरीत साजरा होतोय. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृष्णाकाठ समूहाचे संस्थापक आदरणीय जे के बापू, या नगरीचे भूमिपुत्र अजित कुमार आंबे साहेब जे उपायुक्त आहेत BMCचे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पलूस नगरीचे पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभव गोदाले साहेब, या गावच्या सरपंच बालिकाताई पाटील, ज्येष्ठ साहित्यिक आमचे मित्र आदरणीय Suraj Chougule sir, R K Anna, Akram भाऊ, वैभवदादा उकळे, पोपटप्पा फडतरे, कोरे साहेब, सुरेशभाऊ पाटील, शिवाजीभाऊ तातुडे, मधुकर तातुडे, या विशेषांकाचे संपादक Bashir Mulla sir, Salamate sir, Jagdale sir, उपस्थित आमनापूरचे सगळेच तमाम भूमिपुत्र, डॉक्टर राडे सर आले, सगळेच, सगळ्यांचे नाव वेळ घालवणार नाही, मला देखील पुढे जायचं आहे. पण बशीर मुल्ला सर ज्यावेळेला माझ्याकडे आले त्यावेळेला त्यांची संकल्पनाच एवढी चांगली होती की या गावचा सगळा इतिहास आपण कुठेतरी शब्दबद्ध केला पाहिजे. आणि होतं काय, आपण ज्यावेळेला पुढे जातो, आपण ज्यावेळेला तरुण पिढीकडे जातो, तरुण पिढीला माहीत नसतं की आमनापूर गावाला केवढा मोठा इतिहास आहे. कृष्णापूर हे गाव फक्त एवढीच त्याची ओळख आहे का? गेल्या 75 वर्षात, 100 वर्षाचा इतिहास, 500 वर्षाचा इतिहास हे कुठेतरी तरुण पिढीसमोर आला पाहिजे. आपलं गाव किती वैभवशाली आहे, आपल्या गावाला किती सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक वारसा आहे, हे कुठेतरी तरुण पिढीसमोर यावं. तरुण पिढीनं अभिमानानं सांगावं की आमनापूर गावचा मी नागरिक आहे आणि तिथल्या प्रत्येक जडणघडणीशी मी बांधील आहे आणि तिथली सामाजिक जाणीव ठेवून मी काम करणार आहे, असं जर प्रत्येक नागरिकांनी ठरवलं तर निश्चितपणानं आमनापूरच नाही, प्रत्येक गाव समृद्ध होईल आणि प्रत्येक गावाचा विकास नक्की होईल, मदत होईल, असं मला प्रामाणिकपणानं सांगावंसं वाटतं. निश्चितपणानं आमनापूर गाव हे अत्यंत राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या जागृत गाव आहे. प्रसंगी सगळं गाव एकत्र येतं, सगळ्या गावच्या निमित्तानं एखादा कार्यक्रम होतो आणि आम्ही सांगतो की बाबा बघा, आमनापूर गावच्या छोट्या गावाने एवढा सगळा चांगला कार्यक्रम घेतला आणि तुम्हाला काय अडचण आहे? एवढं चांगलं गावाची एकी, एकजूट, एक सामाजिक चांगला असलेला वारसा हे बघून अत्यंत समाधान वाटतं. आज MPSCची इंटरव्ह्यू जर द्यायला गेली तर एक मुलाखत करता विचारतो कुठल्या गावचा, त्यांना सांगितलं की आमनापूर गावचा आहे. मग तो सांगतो आमनापूर गावचा इतिहास सांग.
त्याला पहिल्यांदा त्याच्या गावाविषयी काय माहिती आहे हे मुलाखत करता विचारतो, कारण ज्याला त्याची गावाची माहिती असते त्याला गावची माहिती नसेल तर तो महाराष्ट्राची काय माहिती सांगणार आहे, तो भारताची काय माहिती सांगणार आहे. त्यामुळे आपली गावापासून सुरुवात व्हावी. आणि वैभवशाली आमणापूर हे पुस्तकच आहे, पण हे पुस्तक ई बुक स्वरूपात देखील प्रसिद्ध व्हावं, जेणेकरून कुठल्याही परदेशातल्या आमणापूर गावच्या भूमिपुत्रांना जरी सर्च केलं तर त्याला दिसलं पाहिजे की आमणापूर गावचा इतिहास काय, आणि अशा पद्धतीनं सगळ्या जगाला त्याचं इंटरनेटवर यावं अशी या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं संपादक मंडळानं खूप कष्ट घेतले, कारण लेख एकत्र करायचं, त्याचं संपादन करायचं एवढं सोपी गोष्ट नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा लागणारा खर्च हे सगळ्या आमणापूर गावानं केलेला आहे. निश्चितपणानं सगळ्याच संपादक करते, सगळी जाहिरात करते, सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करेन. अशा कार्यक्रमासाठी आम्ही सगळेजण एकत्रपणे तुमच्या पाठीमागे राहू असा एक विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या वैभवशाली आमणापूर या विशेषांकास मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. भाऊ, एकच विनंती करतो.